नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, सिनेसृष्टीतून एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. अशातच एक मोठी बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक सतीश कौशिक यांचे निधन झाले आहे. सतीश कौशिक यांची मिस्टर इंडियातील भूमिका सर्वाधिक गाजली होती. त्यांनी दोन वेळा बेस्ट कॉमेडियनचा फिल्मफेअर पुरस्कारही मिळाला आहे. अभिनेता गोविंदासोबतचा त्यांचा कॉमेडीचा टायमिंग अफलातून असायचा. तर मित्रांनो, प्रसिद्ध अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक सतीश कौशिक यांचे आज पहाटे निधन झाले आहे. ते 66 वर्षाचे होते. अभिनेते अनुपम खेर यांनी ट्विट करत सतीश कौशिक यांच्या निधनाची माहिती दिली आहे. गंभीर भूमिका करणारा अभिनेता ते हास्य अभिनेता अशी सतीश कौशिक यांची ओळख आहे. शिवाय ते दिग्दर्शक होते आणि अनेक सिनेमाचे निर्माते होते. यांच्या निधनामुळे बॉलिवूडवर शोककळा पसरली आहे. तर मित्रांनो, अशा या दिग्गज कलाकाराला आपल्या चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. असेच नवनवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.